तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव KCR यांच्या नेतृत्वाखालील भारत राष्ट्र समितीच्या अर्थातच BRS Solapur शहरातील पदाधिकाऱ्यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी महापौर महेश कोठे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला असून सोमवारी सर्व पदाधिकारी प्रत्यक्ष प्रचारात सक्रिय सहभाग नोंदविणार असल्याची घोषणा बीआरएसचे शहराध्यक्ष दशरथ गोप व पक्षाचे ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ यांनी पत्रकार परिषदेत केली. भारत राष्ट्र समिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची भूमिका जाहीर केली. भारत राष्ट्र समिती पक्षाचे उमेदवार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात नसल्याने सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात समविचारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि याची माहिती पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनाही दिली. त्यांच्याकडून होकार आल्यानंतर स्थानिक पातळीवर आम्ही आमची भूमिका जाहीर करून महेश कोठे यांना पाठिंबा दिला असल्याचे गोप यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस जयंत होले पाटील, संदीप वल्याळ, व्यंकटेश आकेन, श्रीधर चिट्याल उपस्थित होते.